श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा की आजच्या व्हिडिओमध्ये जी काही यंदाची संक्रांत आहे तर ती संक्रांत कधी आहे, संक्रांतीचा पुण्यकाळ हा कधी आहे, त्याच्यानंतर ह्या पुण्यकाळामध्ये आपण काय दान धर्म, कोणत्या सेवा करायच्या आहेत, आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं की जर सुतक विटाळ मासिक धर्म असेल तर मग काय, आणि अजून एक म्हणजे काय की ज्या काही प्रेग्नंट बायका आहे, हा खूप जणांना पडणारा प्रश्न आहे, तर त्या प्रेग्नंट बायकांनी जी काही आपण सुगडाची पूजा करतो तर ती पूजा करायची आहे का, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर आपण तिला मकर संक्रांती म्हणतो, आणि असं म्हणतात की ह्या दिवशी जे काही सूर्यदेव असतात तर ते त्यांचा पुत्र शनी महाराज यांना भेटण्यासाठी जातात. आता संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. बघा की भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे तीन दिवस आपण हा सण साजरा करत असतो. आता याची दुसरी एक कथा सांगितली जाते की शंकासूर नावाचा जो राक्षस होता ना, तर तो खूप उन्मत्त झाला होता, म्हणजे त्याच्या त्रासाने सगळे अगदी हैराण झाले होते. तर त्यावेळेस देवीने संक्रांतीचं रूप घेतलं. आता हे जे रूप होतं ना तर ते साठ योजने इतकं पसरलेलं होतं, म्हणजे देवीचं नाक तोंड हे खूप लांबलचक झालेले होते. तर अशी ही जी काही देवी आहे तर तिचं जे वाहन आहे किंवा तिचे जे आयुधे आहेत तर ते दरवर्षी बदलतात, आणि देवीने ह्या स्वरूपामध्ये त्या राक्षसाचा वध केला होता आणि त्याच्यामुळेच देवीला संक्रांती हे नाव पडलं आणि म्हणून आपण संक्रांती म्हणतो. आणि ह्या ज्या संक्रांतीचं स्वरूप आहे संक्रांती देवीचं तर ते दरवर्षी बदलत असतं. आता बघा की ह्या वर्षीची संक्रांत कधी आहे, तर ह्या वर्षीची जी काही संक्रांत आहे तर ती चौदा जानेवारी रोजी आहे. आणि संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे ना तर तो पुण्यकाळ हा चौदा तारखेला दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सुरू होतं, तर तो सहा वाजून वीस मिनिटांपर्यंतचा आहे. आता हा जो पुण्यकाळ आहे ना तर तो आपल्याला पाळायचा असतो. म्हणजे या पुण्यकाळामध्ये आपण जेवढे जप तप दान धर्म करू तर याला खूप जास्त महत्त्व असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या दिवशी एकादशी देखील आलेली आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला भगवान विष्णू यांची सेवा चुकवायची नाही, आपल्याला ह्या दिवशी सेवा करायचीच आहे भगवान विष्णूंची. तर आता आपण पुढे बघूया की काय दानधर्म करायचा वगैरे. आता आता बघा की ह्या वर्षीची जी काही संक्रांत आहे तर ती कशावर आहे, तर बघा की ह्या वेळचं संक्रांती देवीचं जे वाहन आहे तर ते वाघ आहे आणि उपवाहन जे आहे तिचं ते घोडा आहे. तर ह्या वर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र घातलेलं आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला पिवळा रंग हा त्या दिवशी घालायचा नाही. आता दुसरं म्हणजे काय की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, तिच्या हातामध्ये गदा आहे आणि ती ह्या वेळेस कुमारिका अवस्थेमध्ये आहे आणि बसलेली आहे. आता बघा की दुसरं म्हणजे काय की देवीने हातामध्ये जाई घेतलेली आहे वास घेण्यासाठी आणि देवी पायस भक्षण करते. आता देवी पायस भक्षण करते तर त्याच्यामुळे जे काही दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ आहेत तर आपल्याला हे त्या दिवसापुरते वर्ज्य करायचे आहे. कमीत कमी जो पुण्यकाळ असतो तर त्या वेळेपुरतं तरी आपल्याला हे पाळायचं आहे. आणि बघा की त्या पुण्यकाळामध्ये गाई व म्हैस यांची धार आपल्याला काढायची नाही. आता संक्रांती देवीचं स्वरूप हे सर्प जातीतलं असून तिने मोती धारण केलेले आहे. देवीचं नक्षत्र नाव हे मंदाकिनी आहे. आता देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते आणि ती वायव्येकडे बघते. तर बघा की ह्या वर्षीचं देवीचं स्वरूप हे असं आहे. आता बघा की आपल्याला ह्या दिवशी काय करायचं आहे आणि काय करू नये. आता बघा की आपल्याला काय करायचं आहे, तर जो हा संक्रांतीचा दिवस असतो ना तर तो दान पुण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर त्याच्यामुळे आपल्याला होम हवन दान पुण्य, आता दान पुण्यामध्ये काय करायचं तर तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्ञानदान. ज्ञानदान खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ज्ञानदान करू शकता. म्हणजे तुम्ही कोणाला म्हणजे ग्रंथ द्या किंवा तुमच्याकडून कोणाला काही ज्ञान देता आलं तर तुम्ही ते ज्ञान म्हणजे समोरच्याला द्या. गरजू व्यक्तीला तुम्ही अन्न अन्न वस्त्र तर ह्या गोष्टी द्या. त्याच्यानंतर आपल्याला ब्राह्मणाला म्हणजे ब्राह्मणाला दान देणं, तर संकल्प करून आपण एखाद्या ब्राह्मणाला आपल्याला दान द्यायचं आहे, ते पण खूप जास्त महत्त्वाचं आहे ह्या दिवशी. त्याच्यानंतर बघा की आपले जे काही पित्र असतात तर त्या पित्रांच्या नावाने आपण ह्या दिवशी दान करू शकतो. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. आता बघा की ह्या दिवशी आपल्याला काय करायचं नाही, तर ह्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आपल्याला पिवळा रंग परिधान करायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या दिवशी खोटं बोलायचं नाही, ही भांडण तंटा आपल्याला करायचा नाही ह्या दिवशी. आणि पुण्यकाळामध्ये आपल्याला गाय व म्हैस यांची धार पण काढायची नाही. असं म्हणतात की ह्या दिवशी गवत देखील आपल्याला कापायचं नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं देखील पालन पालन करायचं असतं, थोरा मोठ्यांचा आदर करायचा असतो. तर ह्या गोष्टी आपल्याला ह्या दिवशी आवर्जून पाळायच्या आहेत. आता बघा की जर तुम्हाला सुतक विटाळ आलं तर काय, तर तुम्हाला सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म असेल तर तुम्हाला म्हणजे संक्रांतीच्या दिवशीची पूजा म्हणजे जी आपण सुगडांची पूजा करतो तर ती पूजा तुम्हाला करता येणार नाही. प्रेग्नेंट बायकांचं काय, तर प्रेग्नेंट बायकांनी म्हणजे सुगडाची पूजा करू शकतात, पण कसं असतं की बघा की जे आप जे सुगड असतात ना ते आपण नंतर वाण म्हणून ओटीमध्ये घेतो आणि इतरांना पण ते ओटीमध्ये देतो, तर ते आपल्याला करता येत नाही. का बरं की कारण की ऑलरेडी आपली ओटी ही भरलेली असते आणि मग परत आपण आपल्या ओटीमध्ये म्हणजे दुसऱ्या गोष्टी आपल्याला घेता येत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला जे काही पूजलेले सुगड असतात तर ते आपल्या ओटीमध्ये पण घेता येत ओटीमध्ये घेता येत नाही. तर त्याच्यामुळे की तुम्ही बघा आता की तुम्हाला सुगडांची पूजा करायची आहे किंवा मग नाही. पूजा तुम्ही करू शकता, पूजा करायला काहीही हरकत नाही, फक्त ते सुगड नंतर वाण म्हणून आपल्याला ओटीमध्ये घेता येत नाही किंवा समोरच्याला पण ते आपल्याला ओटीमध्ये देता येत नाही. तर ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बघा की ह्या वर्षीचा जो संक्रांतीचा सण आहे तर काय कसं असतं की खूप सारा आपण अंधश्रद्धा किंवा भीती असते मनामध्ये, तर भीती बाळगायची अजिबात नाही. आपल्या आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती बाळगायची नाही. आणि जो काही संक्रांतीचा सण आहे तर हा सवाशिनींचा सण आहे. सवाशीण बायका ह्या खूप उत्साहाने सण साजरा करतात, एकमेकींना वाण देतात, वाण घेतात. तर असा हा खूप म्हणजे छान नटून थटून म्हणजे बायका वाण देण्या घेण्याचं काम करतात. तर हा खूप सवाशिनींचा हा खूप महत्त्वाचा सण आहे, तर तो सगळ्यांनी आनंदाने साजरा करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर हे जे काही वाक्य आपण ह्या दिवशी वापरतो तर ते खरंच म्हणजे खूप चांगलं आहे. का बरं की जे काही आपले रुसवे फुगवे आहे, वादविवाद आहे, तर ह्या दिवसापासून ते सगळे मागे सारून आपण नव्याने छान एकजुटीने राहून प्रेमाने एकमेकांशी वागायचं आहे. तर झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.